तीस जुलै एकोणीसशे बासष्ट साहेबांचा जन्मदिवस आहे. मागच्या वर्षी त्यांना एकसष्ट वर्ष पूर्ण झाले. त्यांची एकसष्टी आम्ही वाराणसीला विश्वनाथाजवळ साजरी केली आणि यावर्षी त्यांनी मतदारसंघात जनता जनार्दना जनार्दनांमधील जो ईश्वराचा अंश जनता जनार्दनांमध्ये जनार्दनामध्ये आहे त्यांच्यासोबत हा वाढदिवस साजरा केला. हा वाढदिवस त्यांनी सेवा दिन म्हणून साजरा केला. ठिकठिकाणी रक्तदान शिबिर, महाआरोग्य शिबिर आणि असे सेवाभावी सगळे प्रकल्प राबविण्यात आले. लोकांचा खूप छान उत्स्फूर्त प्रतिसाद होता. खूप लोकांचं प्रेम साहेबांवर खूप आहे. साहेब पण लोकांवर प्रेम करतात आणि लोक पण साहेबांवर प्रेम करतात. जनसेवा हीच ईश्वर सेवा असं साहेब सतत मानत असतात. दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस असं चोवीस तास सुद्धा त्यांना काम करण्यासाठी कमी पडत असतात आणि त्यासाठी जनतेचे एक लाडके नेते आणि विकास पुरुष म्हणून त्यांना ओळखल्या जाते. आणि त्यांनी तर मतदारसंघामध्ये आणि अख्ख्या महाराष्ट्रात बरी बरीच कामं केलेली आहे. त्यांनी ज्या मंत्रिपदाची शपथ घेतली किंवा जे मंत्रिपद भेटलं त्याचं ते सोनं करतात. त्यांनी सांस्कृतिक मंत्री झाले, वाघना नुकतेच त्यांनी वाघनखं आणले आणि शिवाजी महाराजांचे वाघनखं याची देही याची डोळा सर्वांना पाहायला मिळाले. ते भाग्य या महाराष्ट्रातल्या लोकांना लाभलं आहे. आणि असे त्यांनी बरेच कामं, जेव्हा वनमंत्री होते तेव्हा त्यांनी पन्नास कोटी वृक्षाची लागवड केली आणि असे प्रत्येक क्षेत्रात अर्थमंत्री होते त्यावेळेला सुद्धा त्यांचं असंच त्यांनी भरघोस काम केले केलं होतं. आणि असे समाजोपयोगी समाजोपयोगी कामं सुधीरजी सतत करत असतात. आज त्यांचा वाढदिवस होता तीस जुलैला आणि त्यासाठी साहेब जे आहेत, साहेबांना म्हणजे आता काय द्यावं हा मला प्रश्न पडला.
साहेब नेहमी.
मी साहेबांना म्हटलं, प्रेमा काय देऊ तुला, भाग्य दिले तू मला, तुम्हीच मला हे सगळं भाग्य दिलं, तुमचंच घेऊन तुम्हाला मी कसं देणार. आणि त्यासाठी मग मी त्यांची एकसष्टी होती आणि एकसष्टी निमित्त मी एकसष्ट देवींचं दर्शन घेणार आणि तिथे ओटी आणि अभिषेक, देवीची आरती अशी शक्तीची उपासना करणार हे बोलले. कारण साहेबांना जे प्रिय आहे तेच मला द्यायचं होतं आणि साहेबांनी जे जनकल्याणाची कामं केलेली आहेत, जे संकल्प केलेले आहेत ते सर्व संकल्प त्यांचे पूर्ण व्हावेत आणि जनता जनार्दनांचे जन सुख समाधान आनंद मिळो, शेतकरी बांधवांना सुख समाधान मिळो, पूरग्रस्त जे लोक आहेत त्यांचीसुद्धा यातून सुटका हो आणि ह्या सगळ्या जनकल्याणाच्या कामासाठी, हे संकल्प पूर्तीसाठी, हे संकल्प सिद्धीत जाण्यासाठी, निर्विघ्न पार पडण्यासाठी मी एकसष्ट देवीचं दर्शन घेत फिरत आहे. आत्ताच मी वणीवरून आले, चैताई देवीचं मी दर्शन घेतलं आहे आणि याच्या आधीसुद्धा मी साडेतीन पीठाचं दर्शन घेतलं होतं. आणि साहेबांसोबत ही एकसष्ट देवींची शक्ती सोबत राहावी आणि महाराष्ट्रातील दीन दुर्बल शोषित पीडित अंध अपंग निराधार शेतकरी शेतमजूर सर्वांच्या कल्याणासाठी साहेबांचे सगळे संकल्प पूर्ण हो, साहेबांना दीर्घायुष्य लाभो, हीच आज मी ईश्वरचरणी आणि औंढा नागनाथाच्या चरणी प्रार्थना करणार आहे. औ शंभू महादेव हे आमचं कुलदैवत आहे आणि म्हणून त्या दिवशी दिवसभर कार्यक्रम होते आणि म्हणून मी आज वाढदिवसानिमित्त शंभू महादेवाचं दर्शन घेऊन साहेबांना दीर्घायुष्य लाभो आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला त्यांच्या सगळ्या सगळ्या इच्छा, सगळे स्वप्न, सगळे संकल्प पूर्ण हो, हेच मागणं मागण्यासाठी मी आज औंढा नागनाथ इथे आलेली आहे.